नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये आवर्जून नैवेद्यासाठी गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत असे गुलगुले केले जातात. आता कशा पद्धतीने बनायचं अनेकदा प्रश्न पडतो. कधी कधी काय होतं, गुलाबजाम असे खुसखुशीत न होता असे आवळल्यासारखे होतात, मऊ लुसलुशीत होत नाही. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे प्रमाण बघणार आहे, गुलगुल्यांसाठी कसं प्रमाण घ्यायचं. ज्या वाटीने तुम्ही गूळ घेणार आहे त्याच वाटीने बाकीचं सगळं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. गूळ इथे किसून घ्यायचा आहे, म्हणजे आपला अंदाज चुकणार नाही. एक वाटी मी इथे गूळ किसून घेतलेला आहे, दोन वाट्या त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेले आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. रव्यामुळं काय होतं, गुला गुलगुले जे असतात ते चांगले खुसखुशीत होतात आणि चांगले टम फुगले जातात. इथे दूध गरम अजिबात घ्यायचं नाही, तर थंड ताप तापवलेलं दूध थंड करून घ्यायचं, म्हणजे दूध इथे फुटणार नाही. जेव्हा तुम्ही गरम दुधामध्ये जर गूळ घालणार तेव्हा दूध नक्की फुटतं, म्हणून नेहमी थंड दूध घ्यायचं आणि मग गूळ घालून गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा. नंतर ना आपल्याला हे गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये छोटे मोठे खडे असतात म्हणून आपल्याला गाळून घ्यायचं. विलायची पावडर घातलेली आहे, सुंठ पावडर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं आणि बडीशेप पावडर जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं. आता ह्या सगळं घालून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये रवा आणि गव्हाचं जे पीठ आहे ते सगळं एकदम घालायचं नाही, कारण आपण दुधाचं प्रमाण इथे वाटीच्याच मापाने घेतलेलं आहे. त्यामुळे कधी कधी काय होतं, पीठसुद्धा आपल्याला कमी जास्त लागतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला हे इथे घालून घ्यायचं आहे. तर इथे मला थोडंसं आणखी गव्हाचं पीठ लागत होतं, रव्यामुळं पीठ थोडंसं आपलं उरलं जाणार आहे. जर रवा तुम्ही घेणार नसाल तर पूर्ण तुमचं दोन वाट्या जे तुम्ही गव्हाचं पीठ घेतले तेवढंसुद्धा यामध्ये बसतं. पण रवा काय करतो, सगळं पाणी जे असतं ते शोषून घेण्याचं प्रमाण त्यामध्ये खूप असतं आणि तो जरासा असा फुगला जातो, त्यामुळे ते आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते थोडंसं इथे उरलेलं आहे. त्यानंतर खलून घेतलं की आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं, कारण रवा फुगण्यासाठी थोडासा रवा भिजला की तो फुगला जातो, म्हणून आपल्याला हे भिजायला इथे ठेवायचं. तर बघू शकता छान रवा फुलल्यामुळे काय झालंय, चांगलं घट्टसर असं आपलं इथे गुलगुल्यांचे मिश्रण बनवून तयार झाले. आता जेव्हा आपण गुलगुले बनवायला घेणार आहे तेव्हा अगदी चिमूटभर मी यामध्ये सोडा घातलेला आहे. सोड्यामुळे गुलाबच्या गुलगुले चांगले फुल फुगतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला चांगली अशी जाळी पडते, खुसखुशीत होतात.
तर इथे व्यवस्थित सोडा घालून घेतला की हलवून घ्यायचं पीठ आणि त्यानंतर इथे तेल मी पहिलंच गरम करायला ठेवलं होतं. तेल पहिलं चांगलं गरम करायचं आणि नंतर ना आपल्याला गॅस बारीक करून थोडंसं ते असं न नॉर्मलला येऊन द्यायचं आणि मग गुलगुले इथे यामध्ये सोडायचे. छोटे छोटे गुलगुले गोल आकारावरती असं पीठ इथे सोडून घ्यायचं म्हणजे गुलगुले चांगले गोल होतात. तर इथे गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही किंवा तेल जास्त कडकडीत तापलेलं नसावा, कारण गूळ घातलेला आहे त्यामुळे लगेच त्याला कलर वरून ब्राऊन येतो, पण आतमधनं गुलगुली कच्चीच राहण्याची शक्यता असते. त्यामुळे नॉर्मल असं तेलामध्ये आपल्याला गुलगुले इथे तळून घ्यायचे आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि चांगले आपल्याला साधारणतः सात आठ मिनिट आपल्याला एक तळून मी मिडियम गॅसवरती घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित आतमधनं सुद्धा चांगली शिजली जातात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना चांगली जाळी तयार होते आणि थोडीशी वरनं अशी कुरकुरीत खुसखुशीत होतात. त्यानंतर ना तेलातनं बाहेर काढताना मात्र काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे गुलगुली तेलकट अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे राहिलेली बाकीची सुद्धा गुलगुली इथे बनवून घेतलेली आहे. छान असा कलर आलेला आहे, कुठेच काळपट आलेला नाही किंवा चपटी झालेली नाही आहे. गोल गरगरीत असे आपण इथे गो गुलगुले बनवून घेतलेले आहे. रेसिपी अगदी साध्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे, सगळ्यांना समजेल आणि पटकन करता येईल. नैवेद्यामध्ये आवर्जून केली जातात. तर तुम्हाला ही गुलगुल्यांची रेसिपी आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर मात्र नक्की करा आणि कसं वाटले ना ते कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. छान आतनं अशी जाळी पडलेली आहे, मस्त मऊ झालेली आहे. दुधाबरोबर किंवा चहाबरोबर तुम्ही अगदी लहान मुलांना कधीही बनवू शकता, एकदम पौष्टिक असतात, हेल्दी असतात. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी कमी तेलकट झालेली.